वसईतील मिथिला अपार्टमेंट परिसरात बुधवारी सायंकाळी 5च्या दरम्यान एक धक्कादायक घटना घडली. ट्युशनहून घरी जाणाऱ्या 13 वर्षाच्या मुलीवर मोकाट कुत्र्याने हल्ला केला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट कैद झाली आहे. मुलगी ट्युशनहून घरी जात असताना अचानक एका मोकाट कुत्र्याने तिच्या पायाचा चावा घेतला. मुलीच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिला तत्काळ नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी तिला रेबीज विरोधी इंजेक्शन दिलं. सदर परिसरात आणि वसई विरार नालासोपारा भागात गेल्या काही महिन्यांपासून मोकाट कुत्र्यांचा त्रास प्रचंड वाढला आहे. रस्त्यांवर, सोसायट्यांमध्ये आणि शाळांच्या आसपास कुत्र्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे तातडीने कुत्र्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी हलवण्याची मागणी केली आहे. विशेषतः शाळा सुटण्याच्या वेळेत आणि सायंकाळच्या सुमारास मुलांवर हल्ल्याच्या घटना वाढत असल्यानं पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे. घटनेचा CCTV video सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागरिक महापालिकेकडून कठोर कारवाईची मागणी करत आहेत.